बऱ्याच जणांका मी विचारले तर माका सांगले नाही काय ब्रह्मदेवाकडे जावची काय भानगड करू नको तू, कित्या तो आता म्हातारो झालो, त्याका कोणाक काय देव व्हायचा सुधरत नाही. अरे पण मी म्हणते म्हातारो झालो आणि काय सुधरत जर नाही, आपणा काम जमत नाही तर काम सोडून दे मरे. हा, जितके देव असत कोणतरी दुसऱ्या ठेवा थंयसर. आमच्या मृत्यू लोकात कसा काम करणारो एक माणूस म्हातारो झालो त्याच्या का कामावरून काढून टाकतो, दुसरो माणूस थंयसर ठेवतो. मग या देवाची नाही की त्या होय. त्यात माका सांगायचा महादेवा त्याका समजून सांग म्हणा, एक तर काम तरी सोड नाही तर उत्पत्तीचं काम बरोबर कर. हा, म्हणून माका त्याची भक्ती करूची असा आणि ह्या देवाक सांगायचा असा, म्हणून या देवळात मी आईलय सामान्य ना. आता चलन चलन कमरेचा झाला बिरडा, वाजवत बसतर आणि सुरुवात करतोय महादेवाची पूजा.